मला जो जो मी आधी प्रश्न मांडला होता की 4 दिवस त्यांना का लागले या प्रकरणाबद्दल बोलायला, म्हणून मला आणि कालचा त्यांचा जो तेवर होता त्याच्यावरनं मला असं वाटतं की ते खोटं बोलतायत आणि त्यांची नार्को टेस्ट सुद्धा झाली पाहिजे.
त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये
हा, त्यामध्ये माझी नार्को टेस्टची तयारी आहे, पण मी नार्को टेस्टमध्ये क्लिअर निघालो तर तिनं परत कुठं तुमच्या पुढे यायचं नाही, गप्प घरी बसून संन्यास घ्यायचा आहे का तिची तयारी?
की काल अजित पवारांनी गमतीत म्हटलं का सिरियसली म्हटलं मला माहीत नाही, पण त्यांनी असं म्हटलं की जर मी नार्कोटेस्ट करायला तयार आहे आणि जर अंजली दमानियांना मी केली आणि मी दोषी नसेन तर अंजली दमानिया ह्या संन्यास घेतील का आणि घरी बसतील का? घरी बसतील असं पण नाही, ती बसेल का, ही त्यांची भाषा होती. तर असो, त्यांना मला एवढंच सांगायचं आहे की तुमचा चॅलेंज ॲब्सल्युटली एक्सेप्टेड आहे. तुम्ही प्लीज तुमची नार्को टेस्ट तात्काळ करा, अगदी ताबडतोब करा आणि जर तुम्ही दोषी निघालात तर काय करणार हे पण सांगा आणि नाही निघालात तर मी संन्यास घेईन. मी याच्यापुढे कुठल्याही सोशल ॲक्टिव्हिटीवर पण बोलणार नाही, कुठल्याच ह्याच्यात मी बोलणार नाही, एवढी मला गॅरंटी आहे. पण तुमची नार्को टेस्ट जी होईल त्याची प्रश्नावली जी आहे ती मी तयार करून पोलिसांना देणार.